तर आज आलोय तर आम्ही प्लॉटवरती आणि हे बघा सगळं करंटाचं सिस्टम. आता सिस्टम घेतलंय मध्ये. मी करायले मोटर चालू. झाली का? हा, आता झाली. शेडमध्ये ठेवलं आम्ही सगळं. शिवांश वर नको जाऊ. बोरला पाणी येतंय का बघू आपण. हे नवीन घेतलेला मधला बोर आहे का तो आमच्या बेडरूमच्या समोर. आता सेकंड घेतलाय नाही का बोर, तो आहे हा. येईल येईल येईल, वा वा, क्या बात है, क्या बात है. किती पाऊस पडलाय त्याच्यामुळे यायलाच पाहिजे. जर हा नाही चालला तर मग ते मध्येच मोटर टाकावं लागणार आहे आणि चालला तर ठीक आहे. तो आला मधला आहे का तर तो चालायचा पावसाळ्यामध्ये. आता हा किती वेळ चालतोय काय माहिती, सध्या तरी चालतोय. बघूया काय होतंय काय नाही. उन्हाळ्यात काहीच नव्हतं चालत, उन्हाळ्यात पूर्णपणे बंद होता. इकडे शिवांश खेळतोय, पाणी मारण्यासाठी आलोय. तर देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने त्या बोरला पाणी नव्हतं लागलं, पण आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि देवाच्या आशीर्वादाने चालायला लागलाय. कारण पावसाळ्यामध्ये सगळेच बोर चालतेत, तर हा पण चालायलाय. पण आता किती चालतोय किती नाही हे काय माहिती, बघूया काय होतंय काय नाही. आंब्याचे आंबे संपले तर एकच राहिला, एक आहे. तर ह्या भिंती नवीन झाल्या, सो याला पाणी मारावं लागतंय. तर आता ही समोरून डिझाईन करायची आहे, तर ते डिझाईनचं ते सोडलं. भिंती काही भिंती चुकल्यात तर त्या डबल तोडातोडी करायचे. शिवांश तिकडे जाऊ नको, करंट इकडे चल. आ ऐकायला येतंय का तुला? तिथं नाही येत पाणी, इकडं चल, इकडं देते मी तुला झाल्यावर पाणी मारून, चल इकडे. तर मधून घर दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. आता पाणी मारायचं झालं, मला बोर बंद करायचंय. सो मी इथंच, अरे इथं नाही पाणी, वरी पाणी ते पप्पापाशी पाणी, पप्पापाशी पाणी ते पप्पापाशी पाणी. पप्पा आता खाली पाईप फेकणार आहेत ना, मग तुला घेऊन देते पाणी. ती बॉटल आहे ना ती समोरची, त्यात असेल ना, तर टाकीच्या समोर ती बॉटल आहे, तिच्यात बघ ना. नाही, अवघड झालं मग, डोळे दुखायले तर. हो, दोन तीन दिवस झालं मी लय पिक्चर बघितले साऊथचे, त्याच्यामुळे माझे दुखायले डोळे. मला डोळे चेक करावं लागते, नक्की चष्मा लागतो. ऑलरेडी लागलेला आहे चष्मा, पण मी लावत नाही. कुठं गेले हे काही, झोपले काय? चला आपल्याला टेरेसवर पण जायचं आहे आता, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊया.